रस्ता, नाली, पाणी या मूलभूत गरजा पूर्ण करण्याची मागणी घेऊन आज यवतमाळच्या घाटंजीमध्ये नागरिकांनी नगर परिषदेवर धडक दिली व मागण्यांचे निवेदन घाटंजी नगर परिषदेचे मुख्याधिकारी राजू घोडके यांना देण्यात आले. घाटंजी मानोली रस्त्यावर असलेल्या फैल परिसरातील नागरिकांनी मूलभूत सुविधेची मागणी घेऊन नगर परिषदेवर धडक दिली. वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष संगपाल कांबळे यांच्या नेतृत्वात यावेळी मुख्याधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. गेल्या पन्नास वर्षापासून फैल परिसरात राहणाऱ्या नागरिकांना मूलभूत सुविधा मिळत नसल्याचा आरोप नागरिकांनी यावेळी केला. फैल परिसर कायम दुर्लक्षित असल्याने येथील नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे रस्ता, नाली, पाणी यासारख्या समस्यांवर तात्काळ उपाययोजना करण्यात यावी अशी मागणी या परिसरातील नागरिकांनी यावेळी केली. नगर परिषदेकडून आवश्यक ती कार्यवाही करण्याचे आश्वासन मुख्याधिकारी राजू घोडके यांनी यावेळी नागरिकांना दिले. या प्रसंगी वंचितच्या कार्यकर्त्यांसह फैल परिसरातील महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काय प्रॉब्लेम आहे?
नाल्या, रोड अं,
काय काय प्र- म्हणजे तुमच्या समस्या काय काय आहे ना तिथल्या सांगा.
आम्हाला नळ बी खाली आहे आमचा नळ, रोड सर्व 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 आमचं चांगलं करून द्या. नाल्या.
किती वर्षापासून आहे तुम्ही इथं?
आम्ही पन्नास वर्ष झाले.
आणि तिथं किती वर्षापासून राहत आहे?
हा, माझं लग्न तिथंच झालं.
येथील मानोली रोड जिथे गेल्या साठ वर्षापासून ते वस्ती हवे तिथं राहतात ते लोक आणि गेल्या पंचवीस वर्षापासून आजपर्यंत गिट्टीचा एक कण सुद्धा त्या वार्डामध्ये आलेला नाही. चार पंचवार्षिक झाले, लोक येतात, आमिष दाखवून चालले जातात. या घाटंजी नगरपालिकेच्या अंडरमध्ये ज्या ठिकाणी कोणी राहत नाही अशा ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचे रोड बनवण्यात आले, पण आजपर्यंत गेल्या पंचवीस वर्षामध्ये या घाटंजी रो- मानोली रोड येथे असलेली जे फैल वस्ती आहे त्या फैल वस्तीमध्ये या लोकांचं लग्न झालं, यांच्या मुलाचे लग्न झाले, नातवाचे लग्न झाले, पण नगरपालिकेकडून आजपर्यंत या परिसरातल्या नागरिकांसाठी कुठल्याही प्रकारची सुविधा या प्रशासनाने इथे केलेली नाही आहे. आणि म्हणून हे सर्व लोक आज नगरपालिकेला जाब विचारासाठी आले आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून आम्ही राहतो नगरपालिकेमध्ये, आम्ही राहतो का ग्रामीण भागाच्या मानोलीच्या ग्रामपंचायतमध्ये आमचा भाग आहे, याचं उत्तर इथल्या प्रशासनाला मुख्याधिकारी साहेबांना इथे द्यावं लागेल आणि हा जाब विचारण्यासाठी इथे लोक आले.
रोड फैल परिसर इथे मागील पंधरा ते वीस वर्षापासून एकही विकासात्मक काम झाले नाही याबाबतचं अ, वंचित बहुजन आघाडी यांच्याकडून निवेदन प्राप्त झालेलं आहे. तर अ, तिथे अ, जे काही तीन चार रोड बांधायचे आहे आणि नाली बांधायची आहे यासाठी अ, नागरिक इथं आलेले आहे आणि खरंच ती एक समस्या आहे त्यांची आणि त्यांचं नि समस्येचं निराकरण येणाऱ्या दोन तीन महिन्याच्या आतमध्ये अ, आम्ही करण्याचा प्रयत्न करू. आणि मला माझ्या ऑफिसकडून कळालेलं आहे की हे सदरचे रस्ते पी डब्ल्यू डीकडून मंजूर झालेले आहे, त्याची खरंच मी शहानिशा करतो. त्यांच्याकडून मंजूर असेल तर तिकडून करून घेऊ आणि नसेल तर नगरपालिकेमार्फत ते आम्ही नक्कीच पूर्ण करून घेऊ आणि ही समस्या निकाली काढू कायमची.